सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओत. सकाळचे सहा वाजलेले आहेत. रोज मी ठरवते की पाचला उठायचं, पण पाचला काय उठणं होत नाही आहे, कारण खूप गावाला थंडी वाढलेली आहे, सगळीकडेच थंडी वाढली आहे. त्याच्यामुळे माणूस किती जरी ठरवलं तर काय तसं होत नाही. आणि ह्या कोंबड्यांना काय थंडी वाजते का नाही बरं, पाच साडेपाचलाच बाहेर आलेले असतात. आणि इकडे गाई बसलेल्या आहेत. आता सुरुवात करायची कामाला, झाडून मारून घेते सगळा आतला बाहेरचा, आणि मग भांडी घासायची आहेत, कारण रात्री पण खूप गार लागतं म्हणून भांडी काय मी घासत नाही. आणि काय होतं सकाळी पण खूप असं थंड पाणी झालेलं असतं. आणि इकडे बघा सूर्याचा हळूहळू वर यायला लागलेला आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या कामाला, कारण काय होतं मग परत रानातली कामं मग कामालाही जायला उशीर होतो. आता काय करते, चूल पेटवते, कारण चुलीजवळ ना तुम्हाला दाखवते मी ती कुत्र्याची पिल्ली कशी येऊन बसलेली असतात बघा. दोन्हीकडे पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि हे पण ओरडत असतात, ह्यांना पण बाहेर यायचं असतं, ह्यांना थंडी वाजते का नाही बरं. सहा वाजल्यापासून त्यांना बाहेर यायचं असतं आणि आले ना बाहेर की इथं दोघं जण येऊन उभेला येऊन बसतात, इतकी हुशार आहेत बघा ना. कळ कसं कळतं की इथं गरम लागते, आपण इथंच येऊन बसावं. आता काय करतील मामा धार काढतील आणि ह्या दोघांना आहे ना दूध प्यायला देतील. खूप दोघं जण हुशार आहेत. तर हे बघा हे इकडे ह्याला जवळ गेलं की असं म्हणजे ह्याच्या हात हे केला की त्याला वाटतं की दूधच तरी आणलेलं आहे ठेवायला. असा हा काळ्या आहे, ह्याचं पण नाव काळ्याच ठेवूया, जाऊ दे, आणि ह्याचं नाव लाल्या ठेवूयात असं मी म्हणतीये. बघूया आता काय कसं होतंय. पाणी आता गरम होत आलंय, तर चला दाखवते मी तुम्हाला आता इकडे वातावरण कसं झालंय सकाळचं. छान सूर्य उगवलेला आहे. आणि आता काय करते, मामांना म्हणजे मामा धार काढतील आणि ह्या दोघांना दूध ठेवतील, कारण इतके दोघं जण हे करतात, त्रास देतात, पायाच्या मध्ये मध्ये येतात. आम्ही काम करत असलो की पायाच्या मध्ये मध्ये येतात, त्यामुळं काहीच काम होत नाही. म्हणून आधी काय करते, मामांना धार काढायला लावते आणि त्यांना दूध ठेवायला लावते, नाहीतर ते काय करतील, खूप वेड्यासारखं वागतील, कुठलंच काम करून देत नाहीत. मामांनी धार काढायला घेतली आणि आधी ह्यांना दूध आणून ठेवलं. तिकडे गाईचं पिल्लू पण सोडलेलं वासरूक, आणि दोघांना वेगवेगळ्या डब्यात ठेवतोय, कारण इतके वसवस करून खा दूध पितात आणि नंतर अशी वेड्यासारखी करतात. म्हणून आम्ही काय करतो, मामा तांब्या घेऊनच बसलेत, थोडं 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 त्या डब्यांमध्ये काय करतात, जसं ते पितील तसं टाकत राहतात, नाहीतर मग ही पिल्लं ना एकदम असं वसवस दूध पितात. तरी आम्ही काय करतो दुपारी, आता मी सुरुवात त्यांना आहे ना मिक्सरमध्ये चपाती वाटून ठेवते आहे, कारण मग आता थोडीशी भूक वाढली आहे, मोठे झालेत ते, त्याच्यामुळं म्हणलं त्यांना थोडीशी मिक्सरला चपाती बारीक करून त्यात दूध मिक्स करून दुपारचं ठेवायचं, असं मी आता करते आहे. आणि काय झालं आहे, आत्यांना पण जायचं आहे रानात. आज आहे एकादशी, एकादशीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. त्याच्यासाठी शेंगदाणे खिचडीसाठी भाजलेत. त्या ताईंची मला आता कमेंट्स येणार की शेंगदाण्याच्या पोळ्या करणार वाटतं तुम्ही, म्हणून एवढे शेंगदाणे भाजलेत. तर तुम्हाला स्पेशल एक दिवशी ना मी शेंगदाण्याच्या पोळ्या छान करून दाखवणार आहे. मी डाळ बनवणार आहे, त्याच्यासाठी डाळ भिजत घातली आहे. उपवासामुळे साबुदाणा भिजत घातला आहे माझा, आत्यांच्या आमच्या दोघींचा उपवास आणि ह्यांचा पण उपवास आहे. स्वयंपाक फक्त मामा आणि गणेशसाठी बनवायचा आहे आणि मांजरांसाठी खास चपात्या बनवायच्या आहेत. दोघांनी मस्ती केली, भांडण केली आणि उन्हाला इकडे बिचारे दोघंजण झोपून गेलेत. आणि आत्या आता जातील तिकडे सोयाबीन हे करायला काढू लागायला मामांना. आणि नंतर मी काय केलं, चपात्या बनवून घेतल्या. आत्याने फक्त एक मांजरासाठी बनवली होती, कारण मी आज देवपूजा वगैरे करत होते. खूप वेळ सगळं करतात, मग पीठ मळलेलं असतं, मग तिथंच हे करतात, तोंड वगैरे घालायचं बघतात, म्हणून आत्याने त्यांना एक चपाती बनवली आणि गेल्या रानामध्ये. डाळ मी इकडे फोडणीला घातलेली आहे, लसूणची, जिरे मोहरी अशी फोडणी घातली, कढीपत्ता आणि डाळ घातली त्याच्यात थोडंसं पाणी घालून सरबरीत आज मी डाळ बनवली, शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून, म्हणजे एसराची ही डाळ बनवली आहे. आणि इकडे भाकरी केल्यात मामांपुरत्या, फक्त दोन तीन भाकरी केल्यात. आणि नंतर जी साबुदाणा खिचडी आहे ती दुपारी बनवणार आहे, तोपर्यंत बाकीची कामं करून घेते. बाकीची कामं म्हणजे भांडी, कपडे सगळं आवरायचं, झाकून ठेवायचं. मग कोंबड्या आहेतच, कुत्री आहेत, मांजरं आहेत, शेळ्या आहेत, त्यांचं बघायचं. असं थोडंसं माझं इकडं तिकडं जास्त वेळ जातो आणि हे सारखं शूट करायचं चालू असतं. ह्याची व्हिडिओ घे, त्याची व्हिडिओ घे, तुम्हाला मला सगळं दाखवायचं गावाकडचं जे काय आहे ते घे, हे माझं चालूच असतं. आणि ह्या माझ्या मस्त अशा चुलीवरच्या भाकरी त्या तुम्हा सगळ्यांना खूप आवडतात. सगळेजणांच्या खूप छान छान कमेंट्स असतात की ताई तुझ्या भाकरी खूप छान आहे. आणि ही भाकरी अशी छान मी तव्यात कडक केलेली आहे. तर मग कसा वाटला स्वयंपाकाचा बेत तो मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर नंतर आल्यानंतर मी काय करते, आत्या खिचडी बनवते. आत्या दुपारी आल्या तोपर्यंत माझं काम झालेलं होतं आणि आत्या मला तयारी करून देतात साबुदाणा खिचडीची, मिरची कुटून देतात, रानातल्या येताना मिरच्या घेऊन आल्या. आणि शेंगदाणे काय मी मिक्सरलाच बारीक केलं. आणि हे अशी ना गौरी चुलीमध्ये घातली की एक वास खूप वेगळा येतो, तो खूप छान वास येतो. मिक्सरला थोडेसे मोठे मी शेंगदाणे घेतले बारीक करून. काय होतंय, खलबत्त्यात उडतात सगळीकडे. आणि सकाळी भिजत घातलेली साबुदाणा खि साबुदाणा इतका छान भिजलाय आणि दत्तमाठमधला शाबू खूप छान असा भिजतो आणि मऊसर होतो एकदम. तर चला आता साबुदाणा खिचडी बनवते. म्हणजे आम्हाला जायचं आहे परत ह्याच्या रानामध्ये. माझी कपडे वगैरे सगळी धुवून झाली आहेत, भरपूर सारी कपडे होते, सगळी धुतली. आता दोघीजणी मस्त साबुदाणा खिचडी खातो उपवासाची. तर आज आळंदीची यात्रा असते बहुतेक. आणि माझी तयार झालेली चुलीवरची छान साबुदाणा खिचडी. आणि आमची साबुदाणा खिचडी गावाकडची सगळ्यांना खूप आवडते. ज्या दिवशी मी खिचडी व्हिडिओ दाखवेल त्या दिवशी सगळ्यांच्या भरपूर अशा कमेंट्स असतात की ताई तुमची साबुदाणा खिचडी खूप मस्त आहे. तर ती कशी बनवली मी आज, तर फक्त बटाटा पण नाही घातलेला, मिरची परतून त्याच्यात भिजवलेला साबुदाणा शेंगदाणे घातले आणि छान अशी परतून घेतली, ताट झाकून थोडे वेळ हलवून घेतली, अशी बनवलेली आहे. आणि याचा सेपरेट व्हिडिओ पण मी चॅनलवर हे केलेला आहे, त्याची लिंक पण दिलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. दोघींनी मिळून छान असं खिचडी खाल्ली आणि आलो रानामध्ये. तर बघा किती सुंदर आता जुंधळा दिसतोय. ज्याच्यातली सोयाबीन काढली ना तो एकदम सुंदर असा दिसायला लागलेला आहे. तर तिकडे ट्रॅक्टरचं आमचं जे समोर रान आहे, घराच्या समोर जे रान आहे त्याची मशागत करायची चालू आहे, कारण तिथे पण आता लवकर काहीतरी लावायचं हे करायचं आहे. काय लावायचं ते आता बघूया. त्याच्या आधी ती रानाची थोडीशी तयारी चालू आहे, ते हे करतायत. मामा तिकडे कांद्यावरती दार धरतायत, आम्हा दोघींचं इकडे काम चालू आहे. अशी आमची चौघांची चार बाजूला कामं चालू आहेत. तर हे बघा किती सुंदर अशी ही जा हे दिसायला लागलीत. जे जे सोयाबीन काढली आहे ते खूप छान दिसायला लागले. आता दोघीजणी पाणी पितो. इकडे सोयाबीन बाजूला आणून टाकली आहे, तिकडे बकेट काय राहिलं, परवा वासराला पाणी टाकलं आणि तिकडेच बादली राहिली, ते आत त्या आणायला गेले. आता मस्त रानात बसून पाणी पितो. आणि आता जवळजवळ साडेचार पाच वाजत आलेत, यायला आम्हाला तीन वाजतात रोज. म्हणजे त्याच्या आधी आत्या येऊन गेलेत, मग नंतर दोघीजणी जेवण वगैरे करून येस्तोवर शेळ्यांना पाणी वैरण टाकूसपर्यंत कशा तीन वाजता समजत नाही. आता दिवस असतो छोटा, म्हणजे दिवस शाळू दिवस म्हणतात इकडे गावाला ना, ह्या दिवसाला शाळू दिवस म्हणतात. आणि साडेपाच सहा वाजले तरी आम्ही अजून रानातच होतो. चला तुम्हाला मी आज काय दाखवते तर पात्राची भाजी. तुम्ही आधी इतके दिवस चिगळ्याची भाजी बघितलीच व्हिडिओमध्ये, तर ही खाली जी दिसते का ही पात्राची भाजी आहे. ही अशी असतानाच ह्याची भाजी बनवतात, कोवळी जेव्हा असते ना तेव्हा. आत्या म्हणले आज एकादशी आहे, उद्या काढून नेऊया जाताना रानातून. तर ही आहे पात्राची भाजी, खूप औषधी अशी ही भाजी आहे. तर आता ही कशी बनवतात हे मी काढून आणल्यानंतर नक्की तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन की मी पात्राची भाजी कशी बनवते. आणि जुंधळा पण किती मोठा, जे आधीचे आहेत ना आधी पेरलेला तो खूप मोठा झाला आहे. मग नंतर आम्ही काय केलं ते मोडून दुसरा पेलता पेरला होता, तो छोटा छोटा आहे. तर आता लवकरच यातली सोयाबीन काढल्यावर ह्याला खत टाकल्यानंतर खूप छान अशी आपली ज्वारी होणार आहे. आणि सगळेजण मस्त असं आमच्याकडे हुरडा खायला मात्र नक्की यायचा, आपण हुरडा पार्टी करूयात. आणि मग काय रानातून घरी आल्यानंतर आधी गडबडीत मामांना चहा करून दिला, कारण त्यांची दारं चालू आहेत तिकडे, लाईट रात्रीच्या नऊला जाती. मग आधी म्हटलं त्यांना चहा करून द्यावा, हातपाय तोंड वगैरे काही धुतलं नाही, पण आधी मामांना चहा बनवून दिला. आणि मग नंतर आम्ही दोघींनी मिळून मस्त असा निवांत चहा घेतला. आत्यांचं चालू झालं चहा घेतल्यानंतर शेंगा निवडायचं काम. मोठ्या मोठ्या शेंगा त्या बाजूला करतात त्या फोडण्यासाठी, सोप्या पडतात ना फोडायला. आणि छोट्या ज्या शेंगा आहेत त्या आम्ही काय करतो मस्त खाण्यासाठी भाजतो. तर तेच चालू आहे आत्यांचं. आता काय करायचं आहे, भुईमुग पण पेरायचा आहे, तो डिसेंबरमध्ये पेरायचा, त्याची पण तयारी करायची आहे. म्हणजे शेंगा फोडून ठेवायच्या, तयारी म्हणजे बाकी काय नाही, शेंगा फोडून ठेवायच्या. म्हणजे शेंगदाणे कसे होतात मोठे मोठे फोडून ठेवले की ते बरे पडतात लावायला. आणि माझ्या चालू आहेत चुलीवरच्या भाकरी. आज काय एकादशी असल्यामुळे जास्त काय स्वयंपाक नाही आहे, सकाळची भाजी शिल्लक आहे, मग थोड्याशा भाकरी बनवायच्या. आमचे तर दोघींचा उपवास आहे, उपवासासाठी शेंगा भाजलेल्या आहेत. तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.